बगवळी या स्टेजकडं.
आणि तिसऱ्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार, डोळ्याचं पारणं भेटणार. दुशाचा रण संग्राम आहे. गाड्या सुटल्या, सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये धुरळा उडायला लागला. धुरळ्यात सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय तिसऱ्या सेमीचा विजेता?
आणि बाजी मारली लखने. मागल्या गाड्या बघा.
गुरुशेठ लाड कुंडलकर यांच्या या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केले. त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 1000 रुपयाचा बक्षीस आहे. प्रशांत ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करायचा आहे.
प्रशांत आणि प्रणव दोन्ही ड्रायव्हरांनी या ठिकाणी या.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली बकासूर आणि सर्जाची. सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकराने. त्याबद्दल या ठिकाणी उत्कर्ष ग्रुप वडगाव हवेली तालुका कराड जिल्हा सातारा यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला 200 रुपये बक्षीस आहे. आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सर, आत्ताचा निकाल.
हा बोला.
चाकोरी क्रमांक 4.
ठीक आहे. सेमी फायनल
सेमीफायनल 3 चा निकाल. सेमीफायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, साईनाथ कोलाळे पाटील हिंगोली या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या किशोर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे आणि साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा उजवीला पाला रॉकी आणि डावीला पाला मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर आणि माजी सभापती सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांचा हिंद केसरी लखन पाला. लखन आणि रॉकीची सुंदर अशी गाडी पळवली.